हा Abhang म्हणजे शुद्ध प्रेमभक्तीचं सोनं आहे. संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाबद्दलची आस, प्रीती आणि अंतरीची ओढ सगळ्या शब्दांत ओतून ठेवली आहे. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देय मज प्रेम सर्व काळ, विठो माऊलिये हाची वर देय, संचरोनी राहिय हृदया माझी, तुका म्हणे कान्हिय न मागे आणीक, तुझे पाय सुख सर्व आहे. एक. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. अर्थ, माझे डोळे कायमचे तुझ्या मूर्तीवर, श्री विठोबावर खिळून राहो. विठ्ठला, रखुमाईचे पती, तुझ्याशी सोयर नातक सदैव टिकू दे. ध्रुव ओळ, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देय मज प्रेम सर्व काळ. अर्थ, तुझं रूप गोड, तुझं नाम गोड, मला सर्वकाळ तुझ्यावर प्रेम राहू दे, हेच माझी विनंती. दोन. विठो माऊलिये हाची वर देय, संचरोनी राहिय हृदया माझी. अर्थ, ओ Vithoba माऊली, मला एवढा एकच वर दे की तू माझ्या हृदयात सदैव संचारत राहो, माझ्यातच वसत राहो. तीन. तुका म्हणे कान्हिय न मागे आणीक, तुझे पाय सुख सर्व आहे. अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात, मला इतर काहीही नको, तुझ्या चरणीत सर्व सुख, समाधान आणि आनंद आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, Vithoba माझ्या हृदयात सदैव वसत राहो. तुकाराम महाराज सांगतात, तुझ्या चरणीत सर्व आनंद आहे, बाकी काहीही नको. श्रीराम कृष्ण हरी.